नमस्कार. प्राध्यापक मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाच्या विषयावरती की जी दोन महत्त्वाची स्टेटमेंट आज केली गेलेली आहेत. पहिले स्टेटमेंट आहे आमदार सुरेश धस आणि दुसरे स्टेटमेंट आहे अंजलीताई दमानिया. परळी विधानसभेच्या निमित्तानं त्यांनी दोन स्टेटमेंट केलेत. या स्टेटमेंटवरती आपण चर्चा करणार आहोत. अंजलीताई दमानिया असं म्हणाल्या की त्यांच्याकडं त्यांनी साधारणपणे वीस बूथ कॅप्चरिंगच्या किंवा बूथवरती अफरातफरी माजवून आपल्याला फेवरेबल वातावरण करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडेच्या माणसांनी केला, तर त्याचे मी व्हिडिओ कलेक्टरपासून E C I, election commission of India त्यांच्यापर्यंत दिलेत आणि त्याच्यावर आत्तापर्यंत ब्याऐंशी दिवसात कोणतीही कारवाई झाली नाही. आज जी कारवाई ब्याऐंशी दिवसानंतर नवनीत काँवत यांनी, एस पी आत्ताचे, यांनी जी कारवाई केली ती स्वागतार्ह आहे आणि त्यानिमित्ताने परळीमध्ये पुन्हा एकदा जर निवडणूक लागली आणि हे कशा पद्धतीने निवडणुका निवडून आलेल्या आहेत हे जर जनतेला समजलं तर पुन्हा निवडणूक घ्यावी लागेल आणि मी तशा पद्धतीनं ई सी आयकडे मागणी करते. मी त्या म्हणतात, मी सांगते <clears throat> Dhananjay मुंडेचा दणदणीत पराभव होईल. दुसरं स्टेटमेंट आहे मित्रांनो आमदार सुरेश धस यांचं. ते काय म्हणतायत बघा. प्रथम आपण दुसरं स्टेटमेंट बघू. आज ब्याऐंशी दिवसानंतर डी एस पीनी बूथ कॅप्चरिंग जे झालं होतं आणि दहशतीच्या जोरावरती रिव्हॉल्वरच्या बंदुकांच्या जी जीवावरती मारामारी करून लोकांना मतदानापासून वंचित ठेवलं आणि आपणच मतदान केलं, हे याची आज ब्याऐंशी दिवसानंतर नोंद झाली आणि त्यांच्यावरती पोलीस केसेस केल्या. कैलास फड आणि त्यांचा मुलगा या दोघांच्यावर ते शि-, त्याशिवाय त्यांचा, त्यांची पाच इतर माणसं यांच्यावरती पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला. धस साहेब म्हणतात ही हा जर गुन्हा आज ब्याऐंशी दिवसानंतर के-, करण्यापेक्षा त्याच वेळा जर झाला असता तर चुटक्या वाजवून चॅलेंज दाखवणारे, पिस्तुलाचा धाक दाखवून जे जनतेला दहशत निर्माण करत होते, ज्यांनी पोलिसांच्यावर सुद्धा दादागिरी केली, केवळ कार्यकर्ते नव्हे, हे तुम्हाला सगळं त्या व्हिडिओत दिसतंय. सा तीनशे तीस बूथपैकी दो साधारण दोनशे बू बूथ ज्यांनी ताब्यात घेतले, हे काळं कर्तृत्व समोर आलं असतं. आणि धनंजय मुंडेंचा जो एक लाख चाळीस हजारनं जो विजय झालाय तो कसा विजय झाला हे बीडकर नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला समजलं असतं. त्यामुळं मी म्हणतोय की हे सगळे व्हिडिओ, सगळ्या व्हिडिओंची चौकशी व्हावी. केवळ दिलेल्या हे एक दोन चार व्हिडिओच्या विषयी नव्हे तर सगळ्याच्या सगळ्या व्हिडिओज त्यांनी काढावेत, सगळ्यांच्यावरती पोलीस केसेस दाखल करावेत आणि ज्यांनी ज्यांनी गुंडगिरी आणि दहशत माजवली पिस्तूल आणि रिव्हॉल्व्हरच्या वेळा बळावरती, त्या सगळ्यांना they should be tried under the I P C. बंदूक परवाने जप्त केलेत, केवळ बंदूक परवाने जप्त करून चालणार नाही, तर यांच्यावरती गंभीर गुन्हे नोंद करून ज्यांनी निवडणूक यंत्रणा हायजॅक केले त्यांच्यावरती गंभीर गुन्हे नोंद करून अशा पद्धतीचा पुन्हा गो गो म्हणजे त्यांच्याकडून गुन्हा होणार नाही याची दक्षता घ्यावी. मित्रांनो, खरं आहे, या दोन मागण्या आहेत. अंजलीताईंनी सांगितलेलं आहे की पुन्हा या ठिकाणी निवडणुका घ्या. सुरेश धस साहेब म्हणतात की एक लाख चाळीस हजारचं जे लीड, ज्या लीडनं धनंजय मुंडे निवडून आलेत त्यांचा या संपूर्ण परळी मतदारसंघावरती कशा पद्धतीची धाक आणि दहशत होती, यंत्रणा होती की ज्यांच्या पुढं केवळ निवडणूक यंत्रणाच नाही तर सुरक्षेसाठी असणारी पोलीस यंत्रणासुद्धा भीत होती, हे लक्षात येईल. समाज माध्यमात फिरणारा जो व्हिडिओ आहे हा त्याच वेळा बाहेर पडला होता, पण पोलिसांनी असेल किंवा इलेक्शन ड्युटीवरती असणाऱ्या त्यावेळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती ढुंकून बघितलं नाही. तितकी दहशत धनंजय मुंडेंची होती. ही एकदा जर संपवायची असेल तर तात्काळ आता ब्याऐंशी दिवसानंतर कारवाई केले काही हरकत नाही, पण ही कारवाई अशी करा की पुन्हा हे दहशत निर्माण करण्याचं नाटक कुणीच करणार नाही. खरं आहे मित्रो, निवडणूक लोकशाहीमध्ये हा पाया आहे, निवडणुकी लोकशाहीचा पाया हा निवडणूक आहे. त्या माध्यमातूनच चांगली माणसं निवडून यावीत अशी अपेक्षा आहे. पण अशा पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग करून दहशत निर्माण करून जर निवडून येत असतील तर लोकशाही नाहीच, गुंडागर्दी आहे. आणि याच्यावरती कडक कारवाई, यंत्रणा सगळी ताब्यात घेत आहेत. डी एस पी पासून कलेक्टरपर्यंत सगळे धनंजय मुंडेंच्या हाताखाली काम करतायत. कशा पद्धत म्हणजे इलेक्शनसुद्धा फ्री अँड फेअर वातावरणात होत नाही, अत्यंत गंभीर प्रकार आहे. आणि राजेश कुमार त्यावेळचे ई सी I जे कडकपणाचा आव आणतात, प्रत्येक गोष्ट मी अतिशय चांगली केली अशा पद्धतीने जे सांगतात, त्यांच्याकडं म्हणजे बी जे पीची थोडक्यात त्यांनी चाटुगिरी केलेली आहे. हे चाटुगिरी करायचं सोडून अशा पद्धतीनं ज्यांनी बूथ कॅप्चरिंग केलं, ज्यांनी द म मतदानापासून जनतेला वंचित ठेवलं, त्यांना हे सगळे रिपोर्ट अंजलीताईंनी वेळेत पोचवले. मग त्यांनी काय केलं, त्यांनी तिकडे बघितलं सुद्धा नाही, त्यांच्यावर ही कारवाई व्हायला हवी अशी सगळ्या समाजाची इच्छा. या सगळ्या प्रश्नाच्या निमित्तानं काही काही समाजामध्ये लोकशाहीच्या दृष्टीनं काही प्रश्न उपस्थित होतात. ई सी I म्हणजे प्रस्थापितांच्या हातातलं बाहुलं झालंय. ते त्या म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर ते डान्स करत होते का, असा पहिला सवाल आहे. दुसरा असा आहे, धनंजय मुंडेंना परळीमध्ये एक लाख चाळीस हजार मतं जी मिळा लीड मिळालं, हे कशा पद्धतीने मिळालं? सुरेश धस साहेब म्हणतात ह्याचा उलगडा आत्ता होईल. ती खरं मतं मतं नाही आहेत. म्हणून अंजलीताई दमानिया म्हणतात की पुन्हा जर मतदान घेतलं तर परळीमध्ये <clears throat> Dhananjay मुंडेंचा दणदणीत पराभव होईल. तिसरा मुद्दा मी सांगतोय, तत्कालीन निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणा ही काय करत होती? त्यांनी यावेळेला त्यावेळी त्याच वेळेला ब्याऐंशी दिवसापूर्वी कारवाई का केली नाही? तेही गंभीरपणे तेही गुन्हेगार आहेत, त्यांच्यावरही दा <clears throat> गुन्हे दाखल करायला हवेत. लोकशाही ही गुंडांनी ताब्यात घेतली आणि ती धनंजय मुंडे साहेबांना निवडून आणण्यासाठी काय वाटेल ते कोणत्या स्तरावरती जातात. <clears throat> Ajitdada Pawar आणि आत्ताचे देवेंद्र फडणवीस त्यांना पाठीशी घालतात. काय हा प्रकार आहे? निवडणूक यंत्रणा आणि हे सगळे जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी जे आहेत हे धनंजय मुंडेच्या इशाऱ्यावर चालतात. त्यामुळेच त्यांनी असं सांगितलंय. पुढचा मुद्दा मांडतोय की संतोष देशमुखांच्या खुन्यांना जर आतापर्यंत त्यांच्यावरती व्यवस्थित कारवाई होणार नाही अशी शंकाच व्यक्त केलेली आहे. त्यांना कदाचित ते वाल्मिक कराडला वगैरे सोडतील.
अंजलीताई दमानिया म्हणतात त्या या यंत्रणेवरती विश्वास नाही. जोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्री आत्ताचा मंत्रिपदाचा राजीनामा देऊस तोपर्यंत काहीही खरं नाही. आणि हे खरं आहे. इतकी जर दहशत निवडणुकीच्या वेळेला जर होती तर आता काय हो, धनंजय मुंडे सहज दादागिरी करतात. म्हणून त्यांचा राजीनामा संतोष देशमुख खून प्रकरणात घेतला पाहिजे. मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगावासारखं वाटतो. जनतेमध्ये प्रचंड मोठी दहशत निर्माण केली गेली. सगळी यंत्रणा तर ताब्यात घेतलीच, निवडणूक यंत्रणा, पण मुख्य म्हणजे सुरक्षेसाठी नेमलेल्या पोलिसांना सुद्धा ते दहशत करत होते हे दिसून येते व्हिडिओमधून. कशाला लोक मतदानासाठी फिरकतात आणि आपण लोकशाहीचा डिडिंब वाजवतो? काय प्रकार आहे हा? कडक कारवाई व्हायला हवी. पुढचा मुद्दा मी सांगतो. या निमित्ताने धनंजय मुंडेंचं जिल्ह्यातील यंत्रणेवर किती पकड होती, कशी दहशत होती त्यावेळा अजितदादांच्या माध्यमातून आणि आत्ता देवेंद्र फड फडणवीसांच्या माध्यमातून याचं जितं जागतं हे उदाहरण आहे. यामुळंच संतोष देशमुखांच्या खुन्यांना, विशेषतः वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगवर कारवाई होईल का ही शंका निर्माण होते. विशेषतः एक्स्टॉर्शनच्या केसमध्ये खंडणीच्या गुन्ह्यात शासकीय बंगला सातपुडा याच्यावरती ही बैठक घ्यायचं धाडस केलं होतं धनंजय मुंडेंनी. सरेआम ते बैठका घेत होत्या घेत होते असा आरोप केलाय सुरेश धस साहेबांनी. <clears throat> Suresh Dhas आहेत सॉरी त्या बैठकीला अवादा कंपनीचे अधिकारी वाल्मिक कराड यांनी यांच्याबरोबर धनंजय मुंडे यांची बैठक झाली आणि तीन कोटीवरनं एक्स्टॉर्शन दोन कोटीवरती आणलं. मग मला सांगा, या प्रकरणामध्ये, खंडणी प्रकरणामध्ये जे आता मुख्यमंत्री म्हणतात कोणत्याही कंपनीला जर खंडणीसाठी कोणी हे करत असेल, दहशत निर्माण करत असेल तर त्यांच्यावरती मोका लावणार. मग सातपुडा बंगल्यावरच जी बैठक स्वतः खंडणीसाठी घेतली जाते त्याच्यावरती आमचे आजचे मुख्यमंत्री काय करणार आहेत बरं? विश्लेषण द्यावं त्यांनी, स्वतःचं मत सांगावं याच्यावरती. मित्रांनो, एकंदरीत परळी विधानसभा मतदारसंघात पुन्हा मतदान व्हावं ही अंजलीताई दमानिया यांची इच्छा आहे.
अप्रत्यक्षपणे सुरेश धस साहेबांची पण इच्छा आहे. आणि एक प्रामाणिक यंत्रणा, प्रामाणिक उमेदवार हा निवडून आला पाहिजे. अंजलीताई तर म्हणतात विद्यमान आमदार आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा दणदणीत पराभव होईल. आपल्याला काय वाटतं हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.